ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि दुसरीकडे वाचक प्रेरणा दिवस अगदी दहा दिवसांवरती आलाय, मात्र ग्रंथालय आणि अभ्यासिका सुद्धा अजूनही बंदच आहेत. अटी शर्ती लागू करून वाचनालयांचा श्वास मुक्त करण्यास हिरवा कंदील दाखवा अशी मागणी ग्रंथपालांसह विद्यार्थ्यांकडून केली जाते. रत्नागिरीच्या शंभर वर्ष जुन्या वाचनालयातनं आमचे प्रतिनिधी अमोल मोरे सध्या आपल्या सोबत आहेत. अमोल, खरं तर वाचकांची ही खूप रास्त मागणी आहे की मद्यालय सुरू होतात पण वाचनालय का नाही? वाचनालयांवरचे निर्बंध नेमके कधी हटवले जातील आणि याबद्दल वाचकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
देश राज्य अनलॉककडे जात आहे आणि त्यावेळेला मद्यालय असतील, जी काही रेस्टॉरंट, हॉटेल किंवा इतर व्यवसाय हळूहळू सुरू होत आहेत, पण प्रामुख्याने यातली एक महत्त्वाची मागणी पुढे येते ती मध्ये म्हणजे ग्रंथालयं नेमकी कधी सुरू होणार, नेमका अडथळा काय आहे? जे ग्रंथप्रेमी आहेत किंवा अगदी जे काही व्यवस्थापक आहेत त्या ग्रंथालयांचे, त्यांचे म्हणणं एकच आहे, अटी नियम पाळून आम्ही ही जी वाचनालय आहे ती सुरू करतो, पण आम्हाला मुभा द्या. म्हणजे मी आत्ता जर तुम्हाला एक सांगायचं झालं तर मी रत्नागिरीतल्या नगर वाचनालय जे आहे त्या ठिकाणी उभा आहे. एकशे त्र्याण्णव वर्ष जुनं इतकं हे वाचनालय आहे आणि या ठिकाणी जवळपास एक लाखापेक्षा देखील जास्त पुस्तकं ही या ठिकाणी सध्या उपलब्ध आहेत. हजारोंची वाचक संख्या आहे. जर सध्याची आपण परिस्थिती पाहिली तर आर्थिक उलाढालीपेक्षा देखील ही पुस्तकं सध्या खराब होत आहेत आणि आर्थिक उलाढालीपेक्षा देखील ह्या पुस्तकांना जपण्यासाठी, ह्या ग्रंथसंपदेला, साहित्याला जपण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे अशी मागणी सध्या एक पुढे येते. माझ्यासोबत नगर वाचनालयाचे अध्यक्ष स्वतः आहेत. सर, नेमकी मागणी काय आहे तुमचं, मला थोडक्यात सांगा.
वाचनालय ही कोरोनाच्या संकटामध्ये शासनाने सुरक्षिततेचा उपाय म्हणून बंद केली. मात्र आता सर्व जग हे अनलॉककडे चाललं आहे, मात्र वाचनालयांचा अजूनही विचार केला जातोय असं दिसत नाही. वाचनालय ही सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. प्रामुख्याने वाचनालय ही एक नंदादीपासारखी आहेत की नंदादीप हा सातत्याने तेवत राहणं आवश्यक असतं. अशा स्थितीत वाचकाला ह्या पुस्तकांपासून दूर राहावं लागतं, याचं दुःख वाचकांना कोरोना इतकंच भयंकर आहे. वाचनाला प्राधान्य देणारे मोठ्या संख्येने वाचक या वाचनालयामध्ये सातत्याने येत असतात. सर्वदूर वाचकांची अपेक्षा आहे की आता वाचनालयं चालू व्हावीत. वाचनालयं गेली सात महिने बंद असल्यामुळे आर्थिक आवक पूर्णपणे बंद झालेली आहे. या मुद्द्याकडे आपण थोडंसं दुर्लक्ष केलं तरीसुद्धा या वाचनालयातील ग्रंथसंपदेची देखभाल करण्याचे प्रश्न निर्माण झालेत. इथलं हवामान आणि त्याचा होणारा वाचना पुस्तकांवर होणारा विपरीत परिणाम हा गंभीर आहे. ही मोठी ग्रंथसंपदा या सर्व दुर्लक्षामुळे फुकट जाऊ शकते. आज या सर्वात जुन्या वाचनालयामध्ये एक लाख सात हजार पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये अनेक पुस्तकं ही फार प्राचीन पुस्तकं आहेत आणि अशा स्थितीमध्ये हे वाचनालय लवकरात लवकर चालू व्हावं अशी अपेक्षा आहे. लवकरच आपण प्रे वाचक प्रेरणा दिन साजरा करतोय. अब्दुल कलामांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण दरवर्षी हा दिवस साजरा करत असतो. तो अगदी नजीक आला आहे आणि अशा वेळेला ही वाचनालय बंद आहेत हे मनाला कुठेतरी दुःख देतं. त्यामुळे शासनाकडे ही मागणी आहे की कंडिशन्स घालाव्यात, काही शर्ती घालाव्यात, सुरक्षिततेचे उपाय सुचवावेत, पण वाचनालय ही वाचकांसाठी लवकरात लवकर सुरू करावीत.
धन्यवाद सर. एकंदरीत अटी नियम पाळून आम्ही वाचनालय सुरू करू असं सध्या या व्यवस्थापकांचं जे आहे त्या अध्यक्षांचं म्हणणं आहे. अर्थातच एकंदरीत सारी परिस्थिती पाहिली, संकट काळ असेल, सुखदुःखात तुम्हाला ही जी पुस्तकं आहेत ती जगण्याची नवीन उमेद देत असतात आणि सध्याची परिस्थिती पाहता किंवा ही मागणी पाहता doctor A P J Abdul Kalam यांचा जो जन्मदिवस आहे त्या जन्मदिवसानिमित्त जो आपण वाचना प्रेरणा दिवस साजरा करतो त्या दिवशी तरी वाचक प्रेमींना ह्या ग्रंथालयांना एखादी गुड न्यूज सरकार देणार का हे पाहावं लागणार आहे आणि तशी मागणी सध्या जोर धरते.
अगदी खरंय, अगदी खरंय. त्याच्यामुळे आता वाचक प्रेमींची सुद्धा, पुस्तक प्रेमींची सुद्धा हीच मागणी आहे की वाचनालय आणि ग्रंथालय सुरू करावीत. जवळपास सहा सात महिन्यांचा कालावधी लोटलाय, हे सर्वजण त्या ग्रंथसंपदेपासून दूर आहेत. अमोल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.